ओरमारा बंदरावर भारताने हल्ला केलेला आहे. संदीप, ही सगळ्यात मोठी बातमी.
दुसरा बंदर
पाकिस्तानचं दुसरा बंदर टार्गेट झालाय. भारतीय नेव्हीनं पाकिस्तानी बंदरावर हल्ला केलेला आहे.
कराची बंदरानंतर ओरमारा बंदरावर भारतानं हल्ला केलेला आहे. कराची बंदरावर तर आपण बघितलं मिग नाईन्टीन ने सुद्धा हल्ला केलेला आहे आणि त्यामुळे कराची बंदर उद्ध्वस्त झालंय. त्यानंतर आता ओरमारा ब्रिज सुद्धा या ठिकाणी भारतानं ओरमारा ब्रिजवर हल्ला केलेला आहे.
ही मोठी बातमी आपण पाहतो, ओरमारा बंदरावर भारताने हल्ला केलेला आहे. तर एक मोठी बातमी येते, यावेळी भारतानं पाकिस्तानातला दुसरा बंदर म्हणजे बंदर ओरमारावर हल्ला केलेला आहे. भारतीय नेव्हीनं पाकिस्तानी बंदरावर हल्ला केलेला आहे. I N S Vikrant वरून हे हल्ले केले जात आहेत. याआधी मोठ्या प्रमाणात कराची बंदरावर स्फोट घडवून आणण्यात आले. ओरमारा बंदरावर पाकिस्तानी नौदल तळ ठोकून आहे, तिथंच यावेळी भारतानं हल्ला केलेला आहे. भारतीय नेव्हीनं ओरमारा बंदरवर हल्ला केलाय.
ओरमारा बंदरमध्ये नेव्हीचा कॅम्प आहे, पाकिस्तानी नौदलाचा तळ होता, तोच तळ उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय नौदलानं केलेलं आहे. अचूक अशा प्रकारचा निशाणा साधलेला आहे कराची बंदर आणि त्यानंतर ओरमारा बंदर. ओरमारा बंदर यासाठी खास आहे कारण ओरमारा बंदरावर पाकिस्तानच्या नौदली कॅम्प होता आणि तोच कॅम्प भारतानं उद्ध्वस्त केला आहे.
रावलपिंडीमध्ये ही लागोपाठ सध्या स्फोट होत आहेत आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर पाकिस्तानचे दोन बंदर सध्या टार्गेट करण्यात आलेली आहे आणि लागोपाठ हल्ला तिथेही होतोय. ओरमारा बंदरावर नौदलाचं पाकिस्तानचं तळ आहे आणि तिथेही भारतानं हा हल्ला केलेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. तर पाकिस्तानच्या सियालकोटमध्ये मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर धावपळ होतीये. यावेळी जर आपण पाहिलं तर गावच्या गावं यावेळी मोकळी करण्यात आलेली आहेत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दुसरा हल्ला लाहोर नंतर सियालकोटमध्ये भारतानं काही वेळापूर्वी केला आणि मोठ्या प्रमाणात तिथं धावपळ उडालेली आहे. एकीकडे पाकिस्तान ब्लॅकआउट केलंय, दुसरीकडे पाकिस्तानमध्ये कर्फ्यू लागलेला आहे. तर सियालकोटमध्ये मोठ्या प्रमाणात यावेळी धावपळ होते.
सियालकोट मधल्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरातली गावं रिकामी करण्यास पाकिस्तानी लष्करानं सुरू केले आहे. एकीकडे पाकिस्तानचे लष्कर, पाकिस्तानचे सगळे सैनिक पळापळ करायला लागलेले आहेत. पाकिस्तानचे लष्करी अधिकारी पळून जायच्या तयारीत होते. भारताचे हल्ले सुरू आहेत. अगोदर हवाई हल्ले केले आणि त्यानंतर नौदलाकडून हल्ले करण्यात आलेले आहेत. ओरमारा बंदरावर हल्ला करत पाकिस्तानच्या जो नौदलाचा कॅम्प होता, नेव्ही बेस उडवून दिलेला आहे.
तर यावेळी जर आपण पाहिलं तर भारतानं पाकिस्तानचे शेकडो ड्रोन नष्ट केलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रत्येक हल्ल्याला भारतानं चोख, जबरदस्त, जोरदार उत्तर दिलंय.
पाकिस्तानचे सगळे हल्ले भारतानं परतवून लावलेले आहेत, मात्र भारताचा एकही हल्ला पाकिस्तान परतवू लावून शकला नाही आणि त्यामुळे गावं रिकामी करण्याची वेळ त्यांच्यावर आली.
निश्चित ही सगळ्यात मोठी बातमी आता आपल्याकडे येते.
भारतीय नेव्हीनं पाकिस्तानी बंदरावर हल्ला केलेला आहे आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर लाहोर नंतर सियालकोटवर भारतानं हल्ला केला आणि सियालकोटची गावाच्या गावं सध्या रिकामी केली जात आहेत. दुसरीकडे पाकिस्तानचे अधिकारी पळ काढतायत, सैन्य पळून जात आहे. सियालकोट जवळील सर्व गावं रिकामी करण्यात आलेली आहेत. संदीप, आपण जर पाहिलं कर्फ्यू लागलाय, ब्लॅकआउट आहे, गावाची गावं रिकामी होत आहेत. एकीकडून भारताचं चोख उत्तर सध्या तिथं सुरू आहे, जोरदार भारताकडून उत्तर दिलं जात आहे. नौदल सुद्धा तैनात आहे, दोन बंदरावर भारतानं हल्ला केलाय.
आपण बघतोय सियालकोटमध्ये सर्व गावं रिकामी करण्याच्या ऑर्डर्स पाकिस्ताननं दिलेल्या आहेत. त्यामुळे सियालकोटमध्ये, पाकिस्तानच्या सियालकोट शहरामध्ये भागामध्ये मोठ्या प्रमाणावर हाहाकार माजल्याचं पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीतच भारतानं ज्या पद्धतीनं टार्गेट्स केलेले आहेत ते अचूक टार्गेट्स आहेत. ते टार्गेट्स पाकिस्तानला परतवून लावता येणं शक्य नव्हतं. आतापर्यंत पाकिस्तानचे आपण छप्पन्न ड्रोन परतवून लावले, छप्पन्न ड्रोन उडवून दिलेले आहेत, पाच फायटर जेट उडवून दिलेले आहेत. मात्र आपला एकही हल्ला पाकिस्तान परतवू शकलेला नाही आणि त्यामुळे पाकिस्तानची राख रांगोळी होताना दिसते आहे.
तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर रावळपिंडीतही भारताकडून हल्ला सुरूच आहे. तर आपण पाहिलं पाकिस्तानच्या सियालकोटमध्येही हाहाकार माजलेला आहे. संदीप, गावाच्या गावा रिकामी केली जात आहेत आणि सगळ्या मुख्य शहरांमध्ये भारतानं हल्ला केलेला आहे. चोख प्रत्युत्तर भारतानं प्रत्येक हल्ल्याचं दिलंय. I N S Vikrant च्या मार्फत मोठी कारवाई सध्या बंदरांवर केली जाते. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर ही दृश्य सध्या स्क्रीनवर आहेत. ब्लॅकआउट झालेला आहे, ड्रोनचे हल्ले सुरू आहेत, नौदलाच्या वतीने हल्ले सुरू आहेत. सगळीकडून खरं तर चारी मुंड्या चित्त केल्या जात आहे.
भारतीय हवाई दलानंतर भारतीय नौदल सुद्धा ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळते. कराची आणि त्यानंतर ओरमारा बे जे बंदर आहेत त्यांच्यावर निशाणा साधण्यात आलेला आहे. पाकिस्तानचा नेव्ही कॅम्प उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये त्रेधा तिरपीट उडाली आहे. सियालकोटमध्ये हाहाकार माजलेला पाहायला मिळतोय. आगीचं साम्राज्य पसरलंय. भारतानं जिथं जिथं हल्ला केला, हल्ल्यानंतर मोठ्या प्रमाणावर आगीचा भडका उडालाय. संपूर्ण शहरांमध्ये धुराचे लोट पसरले आहेत आणि पाकिस्तानच्या नागरिकांना आता बाहेर स्थलांतरित करण्याच्या ज्या कारवाया आता सुरू करण्यात आलेल्या आहेत.
निश्चितच भारतीय नौदलाचं सडेतोड उत्तर सध्या सुरू आहे. संदीप, मोठ्या प्रमाणात भारतीय नौदल ऍक्टिव्ह मोड मध्ये आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर सध्या हल्ला केला जातोय.
Zee चोवीस तास.